अमावास्येची गडद रात्र, हातात लकलकती तलवार आणि समोर निशाणावर झोपलेले ज्योतिराव फुले. आज आपण त्या काळ रात्रीचा थरार अनुभवणार आहोत जेव्हा साक्षात मृत्यू ज्योतिरावांच्या उशाशी उभा होता. पण ज्योतिरावांच्या एका वाक्याने त्या मृत्यूचेही हात कसे थरथरले, चला तो अंगावर काटा आणणारा प्रसंग सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी भक्ती आणि तुम्ही पाहताय आवाज मराठी. ही गोष्ट आहे साधारण 1855ची. ज्योतिराव आणि सावित्रीबाईंनी पुण्यात मुलींची आणि अस्पृश्यांची शाळा सुरू केली होती. विद्येविना मती गेली असं सांगत त्यांनी अज्ञानावर प्रहार केला. परंतु काही लोकांना हे रुचत नव्हतं. त्यांना वाटायचं की ज्योतिराव धर्माच्या विरोधात आहेत. त्यामुळे काही लोकांनी ज्योतिरावांना कायमचं संपवण्यासाठी दोन मारेकऱ्यांना सुपारी दिली, प्रत्येकी 1000 रुपयाची. त्या काळी ही रक्कम खूप मोठी होती. ती रात्र होती अमावस्येची. ज्योतिराव आपल्या घरात गाढ झोपलेले होते. मध्यरात्रीच्या सुमारास खिडकीतून दोन व्यक्ती आत शिरले. त्यांच्या हातात लकलकत्या तलवारी होत्या. तेवढ्यात त्यांच्या हालचालीने ज्योतिरावांना जाग आली. त्यांनी डोळे उघडले तर समोर साक्षात काळ उभा होता. पण ज्योतिराव डगमगले नाही. त्यांनी शांतपणे त्या मारेकऱ्यांना विचारलं, तुम्ही मला का मारू इच्छिता? मी तुमचा काय अपराध केलाय? त्यावर मारेकरी म्हणाले, तुम्ही धर्माच्या विरोधात आहात आणि आम्हाला तुम्हाला मारण्यासाठी प्रत्येकी 1000 रुपये मिळणार आहेत. यावर ज्योतिराव शांतपणे म्हणाले, अरे मग वाट कसली पाहता, खुशाल मारा मला. मी तर आयुष्यभर बहुजनांच्या कल्याणासाठी झटलो आहे. आता माझ्या मरणाने जर तुमचं भलं होणार असेल, तुम्हाला पैसे मिळणार असतील तर हे घ्या माझं डोकं आणि मारा मला. ज्योतिरावांनी आपली मान पुढे केली. एका समाजसुधारकाची ही निस्सीम त्यागवृत्ती पाहून मारेकऱ्यांच्या हातातील शस्त्रे गळून पडली. ज्याला आपण मारायला आलोय तो तर आपल्याच हितासाठी झटतोय हे त्यांना उमगलं. त्या रात्री फक्त ज्योतिरावांचे प्राण वाचले नाही तर त्या दोन मारेकऱ्यांचा देखील पुनर्जन्म झाला. त्यातील एक होता धोंडीराम नामदेव कुंभार. हा पुढे ज्योतिरावांचा अंगरक्षक बनून सावलीसारखा त्यांच्या समवेत राहिला. विशेष म्हणजे ज्योतिरावांनी त्याला नुसतं माफ केलं नाही तर त्याच्या हातातली तलवार काढून त्याला लेखणी दिली, त्याला शिकवलं. हाच धोंडीराम पुढे इतका मोठा पंडित झाला की त्याने वेदाच्या नावाचा ग्रंथ लिहिला आणि शृंगेरीच्या शंकराचार्यांना वादविवादात हरवून सत्यशोधक समाजाचा विजय ध्वज फडकवला. mahatmaphule यांची हीच शिकवण होती. त्यांनी केवळ अन्यायाविरुद्ध लढाच दिला नाही तर अन्याय करणाऱ्याला जवळ करून त्याचं हृदय परिवर्तन देखील केलं. महात्मा फुलेंच्या आयुष्यातील हा किस्सा तुम्हाला माहिती होता का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.